स्वच्छता हीच सेवा पंधरवडा अंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आज स्वच्छता रनचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी मुंबई महापालिका आयुक्त डॉ. कैलास शिंदे यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर 10 किलोमीटर स्वच्छता रनला सुरुवात झाली. आरोग्यासोबत पर्यावरण आणि स्वच्छता या दोन्ही गोष्टींचा संदेश यामधून देत असल्याचं आयुक्त म्हणाले. स्वच्छता ही प्रत्येक घरापासून सुरू झाली तर घर, परिसर, राज्य, देश स्वच्छ राहील आणि म्हणूनच स्वच्छता हा मूलभूत घटक धरून काम करत आहोत असं शिंदे म्हणाले.
खात्री आहे की हे सर्व उपक्रमामार्फत नवी मुंबई महानगरपालिकेचे स्वच्छतेमधलं रँकिंग तर सुधारणारच आहेत, परंतु लोकांच्या आरोग्यामध्ये आणि याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या याच्यामध्ये बदल होईल, याचे खूप त्याला चांगल्या पद्धतीचे परिणाम त्याच्यामधून निश्चित होतील आणि याचा सर्वांचा परिणाम आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून हे अभियान साकार होतोय, त्याचा खूप मोठा आनंद आहे.